आज बघा भाऊ, वातावरण कसं आहे.
वातावरण आजचं खराब आहे. वातावरण नाही बरोबर.
जास्त पातळ नका टाकू भाऊ, घट्ट घट्टच टाका. म्हणजे सांगू, ते असे गड्डेचे गड्डे आपल्याला काढायला भेटतात, माहिती आहे ना? टाका, घट्ट घट्ट टाका. हे बघा, आता आम्ही इथे मेथी टाकून घेतोय.
अशी मेथी टाकतो.
जरा आणखी घट्ट टाका हो.
अशी मेथी टाकायला पाहिजे. हे बघा, अशी मेथी टाकायची हो.
मुंबई साईडला ते गटारावर करतात, ते बरे ना खायला? <laughs>
हे कशी आपली मेथी आहे काय कर, याला का खत आहे का काय आहे? काय नाही, एकदम पद्धतशीर मेथी चालली.
काहीच नाही. घट्ट घट्टच टाका, म्हणजे ते असे कसे गड्डेचे गड्डे असे काढता येतात ना मस्त की.
आता ही मेथी बघा हो कशी होईल ती, पॉवरफुल होईल मेथी.
तो 1 किलोचा पॅकेट आहे भाऊ. वर टाका थोडी, तिथे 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 वरती बघा. हां, तिथे तिथेच घट्ट घट्ट टाकून घ्या.
अशी मेथी टाकायची असते हो, तेव्हा मेथी होते. नाही तर मेथी मेथी मेथी.
मेथी मेथी मेथी. मेथीची भाजी किती छान. आता ह्याच्यामध्ये खायला पौष्टिक किती. थंडीच्या दिवसात काही लोक मेथीचे लाडू करून खातात. आपण मेथी टाकले ना, मग त्याची आपण भाजी करून खाऊ.
उगवण खातो, उगवण होतं त्याचा.
हा. हम्म.
उगवण झाल्यानंतर मेथीला मोड येतात, मोडापासून भाजी एक नंबर होते खायला.
सगळी टाकताय काय?
सर्व जातात. आता कशाला ठेवू तिथे खुशी दाखवायला.
हम्म.
बघा, 1 किलोचा पॉकेट, जागा कितीशी भरली, एवढीशी.
केवढीशी जागा. <laughs> आणि तेवढा ते गवत वगैरे काढताना निघाला घाम.
मेहनत करायला लागते हो अशी शेती करायला.
आता हे गोंडा आहे, इकडे झेंडूची झाडं आहेत ना, त्याला आता पाणी घातल्यानंतर तो पाणी इथे खाली येणार. म्हणजे आम्हाला एका ह्याच्यामध्ये दगडात दोन पक्षी कसे मारायचे ते आम्ही आज साने.
कोणी बघितलंय काय?
हा.
मेथी टाकली होती एवढी 1 किलो बुंदात, आणि एक पोपयाचा बी टाकलेला.
हा. हा. काय?
बघा कसा मेथीपासून आणि पोपयापासून कसा पोपया तयार झाला.
<laughs>
मेथीपासून
मेथीपासून पपई तयार केलात?
पोपया तयार केला.
अरे वा वा वा, छान छान.
आणि किती त्याला जोर आहे बघा. बघा मेथीसारखा, मेथी कशी असते फुलाली, हा बघा जसा काय कलिंगड असा आमचा पोपया बघा एक एक तयार होतोय आहे ना.
हम्म. हम्म.
मेथी टाकली म्हणून पोपया आला स्वस्त.
गोड लागेल काय कडू लागेल मग मेथीसारखा?
नाही नाही, गोड लागल, गोड लागल. मेथी कडू आहे.
मेथीसारखा कडू लागेल का गोड लागेल?
नाही नाही, गोड लागेल, कारण मेथी कडू आहे ना, मग कडूपासून गोड तयार झाला होतो असा आला.
हा. हम्म.
सेंद्रिय खत टाकला ना आम्ही, सेंद्रिय खत.
आता ह्याला खत टाकाल का नाही टाकणार?
ह्याला खताची गरज नाही आहे.
हम्म.
ह्याला खत जर तर टाकला तर लय खतासारखं होईल,
तर मेथी डबल डबल चार्ज होईल ती.
डबल चार्ज होईल. डबल चार्ज आपल्याला करायची नाही आहे.
<laughs>
काय आपल्याला इंद्रिय हे सेंद्रिय सेंद्रिय खत, इंद्रिय खत आणि सेंद्रिय खत असं दोन खतं मिक्स केली आणि ती टाकली तयार केलेली. त्याच्यामुळं मेथी आता बघा कशी होईल ती. तुम्हाला 4 दिवसात मेथी ही आता मस्तपैकी दाखवून देईल. मेथी टाकायची जर तर कोणाला जर असेल ना तर माझ्याकडनं घ्या शिकून, लवकरच या माझ्याकडं शिकण्यासाठी.
ट्रेनिंगला काय.
हां, ते बघा काय काय करतोय ती आता आयडिया, त्याशिवाय नाही मेथी. अशी तुम्ही पण करा हो, मी सांगतोय तशी करा, सर्वही खा, मस्त मजबूत राहा, शरीर चांगला मजबूत ठेवा, डॉक्टरच्या इथं पैसे घालू नका. बाजारी खत वापरू नका, चांगला खत वापरा. असा पेंडा घ्यायचा, पेंडा घेतला काय बघा, असा पेंडा टाकायचा, असा पेंडा टाकला ना तर मग त्याची उगवण चांगला निघतो आणि हा जास्तीत जास्त लवकर बियाणा उभेने लवकर निघतो, असं आहे.
हां. हां. आपल्या शेतातलाच पेंडा.
पेंडा पण आपल्या शेतातलाच आहे, भात पण आपलाच, सगळाच आपला.
आता आपल्या भाज्या तयार सुरुवात ना भाऊ?
हा, आजपासून सुरुवात झाली हा भाजीची टाकायची. आता उद्या
आपला बीड कोणता कोणता टाकला तिकडे?
तिकडे बी टाकले, तांबाटे टाकलेले आहे, मिरचीचा टाकलेला आहे.
हां.
आमच्याकडे वांगी होत नाही, कारण ही माती कशी आहे माहिती आहे का, ते एकदम ही आहे,
वांग्याचं त्याला ॲलर्जी आहे.
ॲलर्जी आहे ह्या मालाला. वांग्याची ॲलर्जी म्हणजे वांगा, तो सांगतोय मी होईल पांगा, त्याच्यामुळं त्याचं नाव वांगा असं
<laughs> वांगा लावला की <laughs> तो पांगा होतो काय?
पांगा होतो तो वांगा लावल्यावर, त्याच्यामुळे इथं वांगा आम्ही लावतच नाही, त्याच्यामुळे आम्हाला पांगा व्हायचंच नाही, असं केलंय हो.
किती दिवसात निघेल भाऊ?
मेथी 4 दिवसात निघायला पाहिजे, 4 दिवसात, 5व्या दिवसाला तुम्ही काढून घेऊन जा खायला.
Okay boss. मस्त घरगुती मेथी खायला मिळणार आहे आम्हाला.
फुलं बघा कशी लावलेली आहेत. हे मालाचा आमच्या हा माल, या मालावर आम्ही अशी झाडं लावलेली आहेत ना, ह्याच्यामध्ये मसाला टाकला होता, मसाला मसाला हलत खड्डा मारला, 4x4चा खड्डा मारला, त्याच्यामध्ये मसाला हलत टाकली, त्याच्यामध्ये गवत टाकला, त्याच्यामध्ये पाला पाचोला टाकला, त्याच्यामध्ये थोडासा इंद्रिया खत टाकला.
हां. लोक भाऊ पळून जातील <laughs> एवढी खताची.
हां, आता हे बघा फणस बघा तयार किती केली बघा, ही फणस, ही फणस आहे, ही लिंबी आहे बघा. मालावर मालाचा बघा कसा, मालावर बघा आम्ही किती झाडं लावलेली ते एकूण झाडं एकूण टोटल सगळी का आंब्यांची, सफरचंद, द्राक्षे, पेरू, ह्या इतर जातीची सर्व लावलेली आहेत.
आता एवढा गवत काढायचा आहे. डाळिंब पण आहेत.
डाळिंब हा बघा, हा डाळ आहे तो हे आहे सीताफळ आहे, रामफळ आहे, आंबे आहेत, तोतापुरी, स्वतापुरी
केळीला पण बघा, केळीला बघा भाऊ, मस्त एक काढलं तेव्हा.
हा केलेला ही. हां, ही गावरान केलं आहे, गावरान केलं हे एक नंबर गावरान केलं.
एक दोन, तो एक हे काढतोय, इथे एक आहे, दोन.
हो, एक एक केला. गेल्या वर्षी कोंब लावला. हे बघा, यंदा एका एका पावसाळ्यात एवढ्या केली झाल्या. आहे काय? हा बघा, हा बघा खत तयार केलेला सेंद्रिय खत तुम्हाला.
दाखवा तुमचा सेंद्रिय खत.
हा बघा, हा बघा, हा सेंद्रिय खत. हा बघा कसा हे बघा, जंतू कसे पडलेत बघा. हे बघा जंतू कशी तयार.
शी शी शी. वास किती येते घाण.
वास काय लय भारी येते वास, मस्त पैकी. हे बघा.
तुम्हीच घ्या तो. शी.
हे बघा.